नमस्कार. वेगवेगळ्या वयाचे किंवा वेगवेगळ्या धर्माचे लोक कोणत्या ना कोणत्या निमित्ताने उपवास करत असतात. नेमका उपवास कशासाठी बरं करायचा? देवाला प्रसन्न करण्यासाठी, धार्मिक कारणांसाठी, सगळे करतात म्हणून, की साबुदाणा खिचडी आणि फराळाचे पदार्थ आवडतात म्हणून? आणि या उपवासामध्ये काय बरं खातात सगळे? साबुदाणा, बटाटा, दही, वेफर्स, तळलेला पदार्थ. आणि असे उपवास केले तर परिणाम होतात काय? पोट जड होणे, पित्त वाढणे, डोके दुखणे इत्यादी. आणि मग आपण म्हणतो की मला उपवास झेपत नाही किंवा उपवासाने त्रास होतो. आजच्या या व्हिडिओतून आपण पाहूया आयुर्वेदानुसार उपवासाचे महत्त्व, त्याचे 5 प्रकार, उपवास योग्य प्रकारे कसा करावा याच्या 5 टिप्स आणि उपवासाचे होणारे 10 फायदे. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि असे उपवास केल्यामुळे आपल्याला जो फायदा झाला तो आम्हाला नक्की कळवा. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उपवास ही शरीर मनाच्या शुद्धीची एक प्रक्रिया आहे. उपवास म्हणजे लंघन किंवा मित प्रमाणात आहार घेणे. साऱ्या गृहिणी दिवाळी आली की घराच्या साफसफाईकडे जसे बारीक लक्ष देतात तेवढेच प्रत्येकाने शरीराच्या अंतर्गत आणि सूक्ष्म स्वच्छतेकडे आवर्जून लक्ष द्यायला हवे. ही स्वच्छता करण्याचा एक मार्ग म्हणजे उपवास. रोज मलोत्सर्गाने शरीरशुद्धी होत असते, पण अगदी सूक्ष्म स्तरावर पेशी आणि सर्व संस्थांच्या स्वच्छतेसाठी उपवास हा एक सोपा आणि परिणामकारक उपाय आहे. साधारणतः सर्व प्राण्यांना किती खायचे, कधी खायचे, कधी थांबायचे हे कळते, पण माणूस मात्र चवीसाठी किंवा सवय म्हणूनही खात असतो. अनेकदा आपण म्हणतो ना, कळते पण वळत नाही. शिवाय सध्या खाद्यपदार्थ इतक्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात की भूक नसताना केवळ आवड किंवा जाहिरातींमुळे लहान मुले, मोठी माणसे खात असतात. बैठी जीवनशैली आणि अतिप्रमाणात खाणे यामुळे अनेक आजार वाढतायत. म्हणूनच वेगवेगळ्या कारणांनी आपल्या पूर्वजांनी उपवासाची योजना केली असावी. पचनशक्ती मंद असताना जड पदार्थ खाण्याने किंवा जास्त खाण्याने शरीरात आमदोष म्हणजे टॉक्झिन्स निर्माण होतात. हा आमदोष शरीरातल्या वेगवेगळ्या घटकांमध्ये पसरून वेगवेगळे आजार निर्माण करतो. हे सारे टाळण्यासाठी ही उपवासांची योजना आहे. जेव्हा अग्नीला पचवण्यासाठी अन्न मिळत नाही तेव्हा अग्नी आधी शरीरातील आमदोष पचवतो. म्हणून लंघन ही एक प्रकारची चिकित्सा आहे. आयुर्वेदानुसार ज्या आहारामुळे शरीरामध्ये लाघव किंवा हलकेपणा येतो त्याला लंघन म्हणतात. स्थूलता, मधुमेह, त्वचारोग, पचनाच्या तक्रारी, जडपणा, वारंवार आळस येणे अशा व्यक्तींसाठी लंघन उपचार सुचवला आहे. आठवड्यातून एकदा किंवा तिथीला किंवा सणांच्या निमित्ताने आपण अगदी सोप्या अशा 5 प्रकारांनी उपवास करू शकतो. पहिला, पचण्यास अगदी हलका आहार घेणे. दुसरा, एकभुक्त राहणे म्हणजे दिवसातून एकदाच, तेही अगदी आवश्यक तेवढ्याच प्रमाणात भोजन करणे. तिसरा, आपल्या शरीराला घातक पदार्थांचा उपवासाच्या दिवसात त्याग करणे, जसे साखर, मीठ, तळलेले पदार्थ किंवा विकतचे पदार्थ. चौथा, दिवसभर फक्त उकळून कोमट केलेले पाणी पिऊन उपवास करणे. आणि पाचवा, केवळ दूध किंवा एखाद दुसरे फळ खाऊन उपवास करणे.
शरीराच्या चयापचय संस्थेवर सातत्याने पडणारा ताण कमी करण्यासाठी नियमित कालावधीनंतर असे उपवास करणे अत्यंत उपयोगी आहे. आता पाहू योग्य पद्धतीने उपवास करण्याच्या 5 टिप्स. पहिली, जेव्हा भूक लागेल तेव्हाच आणि भुकेपेक्षा थोडे का होईना कमी प्रमाणात खाणे. चांगली भूक लागल्यानंतर उपवासाला चालणारा पण हलका असा आहार घेणे. एरवी देखील भूक नसताना खाऊ नये, पण एरवी होत नसेल तर किमान उपवासाच्या दिवशी पोटाला आराम देण्यासाठी चांगली भूक लागण्याची वाट पाहावी. आपल्या पोटाला किंवा पचनशक्तीला रिफ्रेश होण्याची संधी म्हणून आहाराचे प्रमाणही नेहमीपेक्षा आवर्जून कमी ठेवावे. एकदा जेवण उपवास असेल तरी रोजच्या जेवणापेक्षा आहाराची मात्रा कमी ठेवावी. दुसरी टिप, या उपवासात टाळायचे काय तर साबुदाणा, बटाटा, तळलेला फराळ, दही, शेंगदाण्यांचा अतिरेक, सतत हिरवी मिरची, विकतचा पदार्थ, मिठाई, रात्री उशिरा जेवण करणे, जागरण करणे इत्यादी. तिसरी, या उपवासात खायचे काय तर राजगिरा, वरई अशी पचायला हलकी धान्ये, लाल भोपळा, राजगिऱ्याची पालेभाजी अशा भाज्या, भरपूर कॅल्शियम, आयर्नचा सोर्स असणारा शिंगाडा, फळांमध्ये डाळिंब, मोसंबी अशी फळे, ताजे ताक, सुंठ घालून उकळलेले दूध इत्यादी. चौथी टीप आहे आपल्या मानसिक आरोग्यासाठी. शरीर मनाचा समतोल राहावा, शरीराबरोबर मनाने स्थिरचित्त एकाग्र व्हावे म्हणून उत्तम वाचन, चिंतन, मौन, प्राणायाम, मेडिटेशन, नामस्मरण इत्यादी उपवासाच्या दिवशी आवर्जून यापैकी काहीतरी नक्की करावे. पाचवी टीप खूप महत्त्वाची आहे. मोबाईल, टीव्ही स्क्रीन किंवा सोशल मीडियाचाही उपवास आपण करू शकतो. आपण खातो पितो त्यानेच शरीर मनाचे पोषण होते असे नाही. सध्या सोशल मीडियाचा खूप जास्त प्रभाव शरीर मनावर पडतोय. आठवड्यातून एकदा किंवा सणांच्या निमित्ताने जे उपवास असतात त्या दिवशी सोशल मीडियाचा वापर कमीत कमी कसा करता येईल याचाही विचार करावा. आता पाहू योग्य पद्धतीने उपवास केल्यामुळे होणारे 10 फायदे. अष्टांग हृदय या ग्रंथात 14व्या अध्यायात हे फायदे सांगितले आहेत. पहिला, उपवासामुळे इंद्रिये प्रसन्न होतात, आपल्या शरीराला प्रसन्नता येते. दुसरा, उपवासामुळे मलांचा योग्य उत्सर्ग होतो, देह लाघव म्हणजे हलकेपणा येतो, तोंडाला चव येते, योग्य प्रमाणात भूक तहान लागते, हृदयशुद्धी होते. अतिरिक्त खाण्यामुळे आमदोष किंवा जे टॉक्झिन्स निर्माण होतात त्याने हृदयाला धोका पोहोचतो, म्हणून उपवासामुळे हृदयाचे आरोग्य नक्की सुधारते. कंठशुद्धी म्हणजे घसा किंवा स्वर शुद्ध होतो. लंघनामुळे किंवा उपवासामुळे अतिरिक्त कफ आणि मेदाचा नाश होतो. जर उपवास केल्यानंतरही वजन वाढत असेल तर आपली उपवासाची पद्धत किंवा पदार्थ चुकत आहेत हे लक्षात घ्यावे. नववा फायदा खूप महत्त्वाचा आहे. कुठला आजार किंवा रोग असेल तर त्या रोगाचा प्रभाव किंवा जोर उपवासामुळे कमी होतो आणि हा मुद्दा संशोधनाने सिद्ध झाला आहे. अनेक गंभीर आजारांमध्ये लंघन केल्यामुळे रुग्णांमध्ये अनपेक्षित सुधारणा दिसते. दहावा फायदा म्हणजे उपवासाने अतिप्रमाणात येणारी झोप, आळस किंवा तंद्रा यांचा नाश होतो. हे झाले योग्य प्रकारच्या उपवासाचे 10 फायदे.
सध्या Intermittent Fasting हा शब्द खूप प्रचलित आहे. यामध्ये एक प्रकारचा उपवास असतो, पण फास्टिंगचे नियम आणि फायदा सर्वांना एकसारखे लागू होत नाहीत. म्हणूनच आयुर्वेदाचे योग्य मार्गदर्शन घेऊन आपली प्रकृती, ऋतू, जीवनशैली यांचा विचार करूनच उपवास करावे. याचा विचार न करता दीर्घकाळ उपवास केल्यास शरीर घटकांचे नुकसान होते. असा सारासार विचार करून शास्त्रीय रीतीने केलेल्या उपवासाने आपणा सर्वांचे शारीरिक मानसिक आरोग्य वृद्धिंगत व्हावे ही शुभकामना. आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.